चैन म्हणून जे राजवंत ज्वेलर आहेत त्यांनी तक्रार दिली की त्यांच्या दुकानामध्ये जो शेक्सवन म्हणून काम करतोय तो नाव राहुल घेता याने त्यांच्या जो शेक्सचा माल दिला होता तो विश्वासाने जो दिलेला माल होता त्याचं अपहरण केलेलं आहे त्यानंतर त्यांनी त्याची मोजाच केली जे ऑलमोस्ट सोळाशे ग्रॅमचे वजन होतं जो माल त्यांनी अपहार केला होता त्यानंतर आमच्या पोलिसांनी तपास सुरू केला तपासामध्ये जरा टेक्निकल तपास केल्यानंतर लक्षात आलं की हा त्या पिरियडमध्ये तो गायब झालेला आहे साधारण आठ तारखेपासून तो कामावर हो येत नव्हता नंतर शोध घेतला असता तर त्या पत्नीने पंधरा तारखेला मिसिंग दाखल केलेलं होतं नवप आणि याचा एकंदरीत जो हे आहे की याला छान चूक करायची सवय आहे मौज मजा करायची सवय आहे त्यामुळे त्याला पैशाची गरज पडत होती सुरुवातीला त्यासाठी त्याने थोड्या प्रमाणावर पैसे सोने हे केलं दुकानात आणि मालकाला संशय आला नाही त्यानंतर त्याने मोठ्या प्रमाणावर सोनं सोन्याचा आभार केला ते सोन्या सोनं घेऊन त्याचा जो उद्देश होता तो दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन सेटल व्हायचा होता त्याचं टेक्निकल अनालिसिस करून तपास केला आमच्या बी बीच्या टीमनी आणि त्याला ताब्यात घेतलेलं आहे मेरा रोडवर नंतर चौकशीमध्ये त्याच्याकडनं नऊशे ग्रॅम पुन्हा आतापर्यंत आपण हस्तगत केलेला आहे त्याच्यात त्याच्या फिशीमध्ये असतो तीस वाजपेपर्यंत त्याची फिसलो पूर्ण आता हा पुन्हाच्या लाईनमधलाच होता ज्वेलरला काही विकलेला आहे आणि त्यांच्याकडेच आपण ती रिपोर्टी केली तरी एकच आहे तरी जो तपास झालेला आहे एक आरोपी समजलं होतं आठ तारखेला तो दुकानात कामाला आला नाही म्हणून त्यांनी दुसऱ्या सेल्समनकडे चार्ज दिला त्याच्या काउंटरचा त्यावेळेस त्या सेल्समॅन त्यांनी मिसिंग आहे त्याच्या मिसिंग तरी रिपोर्ट दिल्यानंतर मग यांनी स्टॉकचा आढावा घेतला आणि त्यावेळेस त्यांच्या लक्षात साधारण नोव्हेंबर पासून तुम्ही राहता म्हणजे गुन्हा दाखल व्हायचा नोव्हेंबर तेवीस ते माळा थोडं थोडं काढत होता सुरुवातीला त्यांनी एकदम कमी प्रमाणावर केलं त्याला काही शौक होते